सेतू अभ्यास इयत्ता पाचवी पूर्व चाचणी विषय गणित सन 2023-2024. सेतू अभ्यास गणित इयत्ता पाचवी पूर्व चाचणी गुण 20. प्रश्न पहिला, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वापरून संख्या लिही. 62,355 ही संख्या या पद्धतीनं आपणाला लिहिता येईल. प्रश्न दुसरा, घड्याळात दिसणारी वेळ तास व मिनिटातली, तास काटा 1 वर आणि मिनिट काटा 3 वर आहे, तेव्हा किती वाजले? तर 1 वाजून 15 मिनिट झाले. प्रश्न तिसरा आहे, काटकोनाला रिंगण कर. या ठिकाणी 3 कोन दिले आहेत, त्यापैकी काटकोन म्हणजे 90 अंशाचा जो कोन आहे तो मधला आहे, म्हणून आपण मधल्या कोनाला रिंगण केले किंवा गोल केला आहे. प्रश्न चौथा, विस्तारित रूपावरून संख्या लिही. 4000 अधिक 300 अधिक 5, तर तयार होणारी संख्या आहे 4305. प्रश्न पाचवा, खालील उदाहरण सोडव. तर 2376 अधिक 6789 बरोबर 9165. प्रश्न सहावा, खालील उदाहरण उभी मांडणी करून सोडव. 5250 वजा 174, उत्तर येतं 5076. त्यानंतर भागाकार. प्रश्न सातवा, 545 भागिले 5, तर ते उदाहरण या पद्धतीनं आपणाला सोडवता येईल. प्रश्न आठवा, एका शाळेत परिपाठासाठी विद्यार्थ्यांच्या रांगा तयार केल्या, तेव्हा प्रत्येक रांगेत 15 विद्यार्थी अशा 13 ओळी तयार झाल्या, तर तिथे परिपाठासाठी एकूण किती विद्यार्थी उपस्थित होते? या उदाहरणात आपणाला गुणाकार करावा लागेल आणि हे उदाहरण आपण या पद्धतीनं सोडवू शकतो. एका रांगेतील विद्यार्थी 15, तयार झालेल्या ओळी 13 आणि परिपाठासाठी उपस्थित विद्यार्थी 195. प्रश्न 9, श्रद्धाने वाढदिवसानिमित्त 54 रंगीत खडू भेट म्हणून देण्यासाठी आणले. तिने आपल्या प्रत्येक मैत्रिणीला 3 रंगीत खडू वाटायचे ठरवले, तर ते रंगीत खडू किती मैत्रिणींना वाटता येतील? या उदाहरणात भागाकाराची क्रिया करावी लागेल आणि ती क्रिया करून येणारं जे उत्तर आहे ते आहे 18. 18 मैत्रिणींना 3 खडू याप्रमाणे वाटता येतील.
प्रश्न दहावा, राघवरावांना 38,350 रुपयाची एक वस्तू घ्यायची आहे. त्यांच्याजवळ 27,605 रुपये आहेत, तर ती वस्तू घेण्यासाठी त्यांना आणखी किती रक्कम लागेल? या उदाहरणात आपणाला वजाबाकी करावी लागेल. तर या पद्धतीनं आपणाला ही वजाबाकी करता येईल आणि राघवरावांना अजून लागणारी रक्कम आहे 10,745 रुपये. प्रश्न 11, 2355 या संख्येत आणखी 3 दशक आणि 4 शतक मिळविल्यास एकूण किती होईल? तर ते उदाहरण आपणाला करण्यासाठी बेरीज ही क्रिया करावी लागेल. येणारं उत्तर आहे 2785. प्रश्न 12, एका ठिकाणी गौरवची धावपट्टी आणि अनिलची धावपट्टी दिली आहे. दोघांनी धावण्याची एक फेरी पूर्ण केली आहे. तर खालीलपैकी कोणते विधान चूक आहे त्यावर रेघ मार. गौरव 14 मीटर धावला, बरोबर आहे. ब अनिल 12 मीटर धावला, हेही बरोबर आहे. अनिल 2 मीटर जास्त धावला आणि शेवटचा आहे गौरव 2 मीटर जास्त धावला. तर चौथं बरोबर आहे आणि चुकलेलं तिसरं आहे, म्हणून आपण पर्याय क्रमांक वर आडवी रेघ मारली आहे. प्रश्न 13, खाली दिलेली एकूण रक्कम किती ते लिहा. 100, 50, 20, 5ची 2 नाणी आणि 2 रुपयाचं एक नाणं. तर तयार होणारी रक्कम आहे 182. प्रश्न 14 व 15 सारणीचे निरीक्षण करून उत्तरे लिही. प्रश्न 14वा आहे, प्रमाण आहे एक फूल म्हणजे 10 फुले. अंजली व अलिशा यांची फुले एकत्रित केल्यास एकूण किती फुले होतील? अंजलीची आणि अलिशाची मिळून तयार होणारी फुले आहेत 70, कारण 4 आणि 3 आणि प्रमाण 10 याप्रमाणे 70. 15, अंजली व रुखसार यांची फुले एकत्र केल्यास ती संख्या वैभवकडील असणाऱ्या फुलांपेक्षा कितीने जास्त असेल? 10ने जास्त असेल. खालील नक्षेचा आकृतिबंध पूर्ण कर. या आकृतिबंधाचं निरीक्षण करा आणि रिकाम्या जागी कोणत्या आकृत्या येतील हे नीट निरीक्षण करून लिहा. तर याचं उत्तर असं आपणाला तयार करता येईल किंवा लिहिता येईल. या पद्धतीनं हा आकृतिबंध आपणाला पूर्ण करता येईल. प्रश्न 17, राजवीरजवळ आंब्याची 24 खोके असून त्या प्रत्येकात 12 आंबे आहेत, तर त्याच्याजवळ एकूण किती आंबे आहेत? कृती पूर्ण करून उत्तर काढ. तर एकूण आंबे आहेत 288. या पद्धतीनं हे उदाहरण आपणाला सोडवता येते. प्रश्न 18, 1 लिटर दुधाला 60 रुपये याप्रमाणे 2.5 लिटर दुधाची किंमत किती? 2.5 लिटर म्हणजे 2.50 आणि 60 रुपये म्हणजे 2.50 गुणिले 60, येणारं उत्तर आहे 150 रुपये. 2.5 लिटर दुधाची किंमत 150 रुपये होते. दिलेला अपूर्णांक शब्दात लिही. हा अपूर्णांक आपणाला या पद्धतीनं शब्दात लिहिता येईल. 9.1 अंश छेद 2 म्हणजे 9.5. प्रश्न 20, सर्व चौरस हे 1 चौरस सेमीचे असल्यास पूर्ण आकृतीचे क्षेत्रफळ किती? या ठिकाणी आपणाला सर्व चौरस मोजायचे आहेत आणि येणारं उत्तर आहे 6 चौरस सेंटीमीटर. 6 चौरस सेंटीमीटर हे या आकृतीचं क्षेत्रफळ आहे.